हॅलो, नमस्कार. मी प्रतीक्षा मोहिते, Pratiksha Pramod Vlogs या चॅनलवर तुमचं पुन्हा एकदा स्वागत करते. तर खूप दिवसातून आता हा माझा व्लॉग येतोय. तर म्हटलं चला आजपासून आपण आता हे कॅलेंडरनुसार नवीन वर्ष सुरू होतं आहे, तर म्हटलं चला आपण ही डेली रुटीनचे आता दररोज व्लॉग टाकण्याचा प्रयत्न करू. तर बघा मी आजच्या दिवसभरात मी काय काय करते हे तुम्हाला दाखवण्याचा मी पूर्णपणे प्रयत्न करेन. तर कॅलेंडरनुसार बदलणाऱ्या नवीन वर्षाच्या सर्वांना हार्दिक शुभेच्छा. तर चला मी तुम्हाला माझं डेली रुटीन दाखवते. तर इथे तुम्ही पाहू शकता समरचं सकाळ सकाळीच बड्डे चालू आहे. काय करतोय समर? Happy birthday, happy birthday करतोय. गुड मॉर्निंग बोल बोल सर्वांना गुड Morning म्हण ना.
Good morning.
ए बाब्या.
Good morning.
तर सकाळ सकाळी समरसोबत मज्जा मस्ती करून झाल्यानंतर म्हटलं चला आता आवरूया, स्वयंपाकाची तयारी करूया. तर इथे मी स्वयंपाकात आता भाजीसाठी तुरीचे दाणे घेतलेले, ते व्यवस्थित स्वच्छ करून घेतले, ते धुवून आपल्या कढईमध्ये भाजायला टाकले. तर इथे तेलामध्ये मी व्यवस्थित तुरीचे दाणे भाजून घेतल्यानंतर त्याच्यामध्ये सर्व मसाले टाकून घेतले, ते मसालेही व्यवस्थित भाजून घेतले. मग त्याच्यामध्ये आपल्या शिजण्यापुरतं पाणी ओतून घेतलं. आता म्हटलं चला एका गॅसवर आपली भाजी होईल आणि दुसऱ्या गॅसवरती आपण आता भाकरी बनवून घेऊया, कारण मलाही ऑफिसला जायचं होतं. तर इथे मी आता भाकरी बनवून घेते. तर माझा इकडे स्वयंपाक चालू होता तेव्हा यांनी इकडे देवपूजा करायला घेतली. तर यांच्या आता इथे देवपूजा वगैरे झालेली. आता माझाही स्वयंपाक आवरत आलेला. तर इथे मी राहिलेल्या दोन भाकरी पण बनवून घेतल्या. माझा पूर्ण स्वयंपाक झाल्यावरती म्हटलं चला आता जो किचनवरती आपला जे स्वयंपाक केलेला पसारा होता ते सर्व आवरला आणि म्हटलं चला आता ही भांडी पण घासून घ्यावीत. मग इथे मी सर्व भांडी वगैरे घासून घेतली. तर इथे माझी भांडी वगैरे घासून झाल्यावरती म्हटलं चला आता किचन पण आवरावं. तर इथे मी गॅस वगैरे पण स्वच्छ करून घेतला. तर इथे आता माझं पूर्ण किचन क्लीन झालं होतं. आपण ऑफिसला जरी गेलो तर आपलं किचन वगैरे कसं असावं. तर इथे मी माझं सर्व किचनमधलं काम आवरून झाल्यावरती ऑफिसला जाण्यासाठी तयार झाले. मी आता रेडी झालेले आहे ऑफिसला जाण्यासाठी, पण आता समर्थ काय करतोय बघते, कारण तो ऑफिसला जाताना रडतो. तुम्हाला पण दाखवते तो काय करतोय ते.
तर समर्थ काय घरामध्ये नव्हता, तो समोरच्या ताईंच्यात गेलेला खेळायला. तर म्हटलं चला तोपर्यंत जाऊया, नाहीतर तो मागे लागतो. तरी पण मला पैंजणांचा आवाज आला, मला वाटलं तो आला की काय, पण नव्हता आला. तर आत्ता मी चालले ऑफिसला. इथे मी गाडी चार्जिंगला लावलेली सकाळी, ते म्हटलं चला आता गाडी चार्जिंगची काढूया आणि ऑफिसला जाऊया, कारण मला ऑफिसला जायला पण जरा लेटच झालेलं. तर चला आता भेटूया ऑफिसला गेल्यावरती. बाय. तर येताना मी काय आता शूट घेतलं नाही, तर आता मी फायनली ऑफिसला पोहोचलेले. तर इथे आता मी ऑफिसला पोहोचल्यावरती सकाळ सकाळी आपल्या कामाचा श्री गणेशा केला आणि काम चालू केलं. आता सध्या वर्कलोड पण जास्त आहे ऑफिसला. दुपारी कामातून ब्रेक घेतल्यावरती मी जेवण वगैरे करून घेतलं आणि पुन्हा कामाला सुरुवात केली. तर आजच्या ऑफिसच्या कामात दिवस कसा गेला हे समजलंच नाही. तर म्हटलं चला आता आपला लॅपटॉप बंद करावा आणि घरी जायला निघावं. मग मी ते माझा लॅपटॉप वगैरे सर्व बंद केलं, ऑफिस वगैरे बंद केलं. खूप दमलेले, कारण दिवसभर खूप कंटाळा आलेला. आता म्हटलं चला आता घरी जायचं.
तर आत्ताच मी जस्ट घरी आले ऑफिसवरून. तर घरी काय समर्थ नाही आहे, समर्थ गेला आहे आजीसोबत गार्डनला खेळायला. तर आता मी म्हटलं चहा वगैरे पिऊन घेऊया, तो नाही तोपर्यंत. पण चहाला काही दूध नाही आहे, तर म्हटलं चला आता ड्रेस चेंज करण्या अगोदर दूध घेऊन येऊया. तर चला आता मी चालले दूध आणायला.
तर इथे तुम्ही पाहू शकता समर्थ कसा एकटाच खेळतोय गार्डनमध्ये, त्याला कोणी लागत नाही, तो एकटाच खेळत असतो एकीकडे. तर इथे मी आता दूध वगैरे घेऊन आलते घरी, पण त्याचा काय मी व्हिडिओ वगैरे घेतला नाही, चहा वगैरे घेतला आणि लगेच स्वयंपाकाला लागले. तर म्हटलं आता स्वयंपाक वगैरे आवरून घेऊया. तर चला तुम्हाला हा माझा व्हिडिओ कसा वाटला हे कमेंटमध्ये नक्की सांगा. आवडल्यास लाईक, शेअर, सबस्क्राईब नक्की करा. Thank you. भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये.